साक्रीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीची नूतन कार्यकारिणी जाहीर. येत्या 14 एप्रिल रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंती उत्साहाच्या निमित्ताने साक्री शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समाज बांधवांच्या उपस्थितीत सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये एकमताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव साजरा करण्यासाठी कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी भीम जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कपिल वाघ, उपाध्यक्ष प्रेम सूर्यवंशी, कोषाध्यक्ष अतुल मोहिते, खजिनदार राज वाघ, सचिव पवन ब्राह्मणे, सहसचिव अजय वाघ याप्रमाणे सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जाणार आहे. यामध्ये चित्ररथ मिरवणूक, व्याख्याने, अभिवादन कार्यक्रम यासारखे उपक्रमांचा समावेश असेल, असे बैठकीत ठरवण्यात आले. सदर बैठकीत वरिष्ठ कार्यकर्त्यांसह युवा वर्ग तसेच बुद्ध विहार नगर, रामजी नगर, भीमनगर व आंबेडकर चौक येथील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता खजिनदार म्हणून कोणाला उभं राहायचं? हा, खजिनदार म्हणून राज वाघ राहील, मागच्या वर्षी तोच होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.